आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखाना महाराष्ट्रातील ज्या जिल्ह्यात आहे तो जिल्हा म्हणजे ahmednagar. पद्मश्री कैलासवासी विठ्ठलराव विखे पाटील यांनी एकोणीसशे पन्नासमध्ये ahmednagar जिल्ह्यातील प्रवरानगर येथे हा साखर कारखाना सुरू केला होता. त्यामुळे ahmednagar जिल्हा हा सहकारी चळवळीचे जन्मस्थान मानले जाते. तर या चळवळीत स्वर्गीय विठ्ठलराव विखे पाटील यांच्यासोबतच सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात, ahmednagar जिल्हा परिषदेचे पहिले अध्यक्ष स्वर्गीय शंकरराव काळे, ज्येष्ठ नेते स्वर्गीय शंकरराव कोल्हे आणि माजी खासदार यशवंतराव गडाख यांचं सुद्धा नाव घेतलं जातं. कारण या पाचही नेत्यांनी जिल्ह्यात सहकारी चळवळीसोबतच राजकारण सुद्धा रुजवलं. खरं म्हणजे राज्याच्या राजकारणात नगरच्या राजकारणाची ओळख म्हणजे सोयऱ्या धायऱ्यांचे आणि नात्यागोत्याचे राजकारण अशी आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाटॉक्सच्या महासंग्राम लोकसभेचा या विशेष सिरीजमध्ये आज आपण नगर लोकसभेचा आढावा जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. राज्यात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सगळ्यात मोठा असणाऱ्या ahmednagar जिल्ह्यात शिर्डी लोकसभा मतदारसंघ आणि nagar dakshin loksabha मतदारसंघ असे दोन मतदारसंघ आहेत. यापैकी शिर्डी लोकसभा मतदारसंघ दोन हजार नऊ पासून अनुसूचित जातीसाठी राखीव झाला आहे, तर नगर दक्षिण हा मतदारसंघ उत्तर महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. एकोणीसशे बावन्न पासून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत या मतदारसंघावर काँग्रेसचे वर्चस्व होते. तर काँग्रेसमधून शिवसेनेत गेलेले बाळासाहेब विखे पाटील हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली या मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले आणि अटल बिहारी वाजपेयी यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी केंद्रीय मंत्रिपद सुद्धा भूषवले होते. आणि सध्या त्यांचेच नातू म्हणजे डॉक्टर sujay vikhe patil हे नगर दक्षिणेचे विद्यमान खासदार आहेत. तर दोन हजार चार साली या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे तुकाराम गडाख खासदार म्हणून निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस भाजपचे दिलीप गांधी हे या मतदारसंघातून खासदार झाले होते. परंतु दोन हजार एकोणीस मध्ये भाजपने दिलीप गांधी यांचे तिकीट कापले आणि काँग्रेसमधून भाजपमध्ये दाखल झालेल्या sujay vikhe patil यांना तिकीट दिले व डॉक्टर sujay vikhe patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असणाऱ्या संग्राम जगताप यांचा दोन लाख एक्क्याऐंशी हजार चारशे चौऱ्याहत्तर मतांनी पराभव करत विजय मिळवला होता. आता बघू nagar loksabha मतदारसंघात असणारे सहा विधानसभा मतदारसंघ नेमके कोणते आहेत. तर या लोकसभा मतदारसंघात पाथर्डी शेवगाव, rahuri, parner, ahmednagar, shrigonda आणि karjat jamkhed हे सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. यापैकी राष्ट्रवादीचे चार आणि भाजपचे दोन असे आमदार आहेत. एकूणच बघितलं तर दक्षिण लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे बलाबल जास्त दिसून येते. मात्र राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या फुटीमुळे राष्ट्रवादीतील दोन आमदार हे अजित पवार गटात गेले असून दोन आमदार हे शरद पवार यांच्या गटात आहेत. तर हे सहा आमदार नक्की कोणते आहेत हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून स्क्रीनवर पाहू शकता. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशात कधीही आचारसंहिता लागू शकते आणि निवडणूक आचारसंहितेचा विषय निघाला की महाराष्ट्रातील एका निवडणूक खटल्याची नेहमी चर्चा होते आणि तो खटला म्हणजे देशाला आदर्श निवडणूक आचारसंहितेची अंमलबजावणी करायला लावणारा एकोणीसशे एक्क्याण्णव सालचा विखे गडाख निवडणूक खटला. खरं तर या खटल्याने संपूर्ण महाराष्ट्राला शरद पवार विरुद्ध बाळासाहेब विखे असा कडवा राजकीय संघर्ष दाखवून देत एक राजकीय इतिहास निर्माण केला. तर सध्या महायुतीमध्ये हा मतदारसंघ भाजपच्या वाटेला आहे, तर महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे आहे.
भाजपकडून यंदाच्या निवडणुकीत विद्यमान खासदार डॉक्टर sujay vikhe यांच्या उमेदवारीसाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर सध्या ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीकडून कोण उमेदवार असणार याबाबत स्पष्टता नाहीये किंवा कोणत्याही इच्छुक उमेदवाराकडून तयारी सुरू झालेली नाहीये. आता पाहू दोन हजार चोवीस साठी या मतदारसंघात संभाव्य इच्छुक उमेदवार कोण आहेत. तर पहिले संभाव्य नाव आहे विद्यमान खासदार डॉक्टर sujay vikhe patil यांचं. खरं तर नगरच्या राजकारणात विखे पाटील घराण्याचं मोठं साम्राज्य आहे, त्यामुळे भाजपकडून पुन्हा sujay vikhe patil यांना तिकीट मिळण्याची शक्यता जास्त आहे. sujay vikhe patil यांनी सुद्धा आपली तयारी सुरू केली आहे. तर दुसरे संभाव्य नाव आहे ते म्हणजे माजी मंत्री आणि विद्यमान विधान परिषद आमदार ram shinde यांचं. खरं म्हणजे गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झालेले माजी मंत्री ram shinde आणि sujay vikhe यांच्यात नेहमी शीतयुद्ध सुरू असते आणि याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीसला आपला पराभव हा विखे कुटुंबियामुळे झाला असल्याचं म्हणत ram shinde यांनी भाजप पक्षश्रेष्ठींकडे तक्रार केली होती. खरं तर ram shinde हे देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू मानले जातात, त्यामुळे त्यांचा दावाही गांभीर्याने घेतला जातो आणि त्यामुळेच आमदार ram shinde देखील पक्षाने आदेश दिल्यास आपण लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचे म्हणत असतात. मात्र हा केवळ विखे कुटुंबियांना डिवचण्याचा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. तसं बघितलं तर मधल्या काळात विखे पिता पुत्रांचे भाजपमध्ये राज्यातच नव्हे तर केंद्रातही वजन वाढत गेले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील किंवा राज्यातील नेत्यांकडून sujay vikhe यांच्या उमेदवाराला विरोध झाला तरी भाजपचे केंद्रीय नेतृत्व sujay vikhe patil यांना तिकीट जाहीर करू शकतात. त्यामुळे ram shinde यांना भाजपकडून तिकीट मिळणं कठीण आहे. तर तिसरे संभाव्य इच्छुक उमेदवार आहेत parnerचे आमदार nilesh lanke. महायुतीत असलेले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार nilesh lanke यांच्यात आणि विद्यमान खासदार sujay vikhe यांच्यातील राजकीय संघर्ष हा सर्वश्रुत आहे. खरं तर आमदार लंके यांच्या नावाची चर्चा ही बऱ्याच दिवसापासून सुरू होती. मात्र राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर nilesh lanke हे अजित पवार गटामध्ये सहभागी होत महायुतीमध्ये सत्तेत आले आहेत. त्यामुळे अजित पवार गटातून त्यांना तिकीट मिळणं हे अवघड आहे. त्यामुळे भविष्यात आमदार nilesh lanke हे शरद पवार गटात सहभागी होऊन डॉक्टर sujay vikhe patil यांच्या विरोधात दक्षिण nagar loksabha निवडणूक लढवून आव्हान उभं करू शकतात अशी चर्चा मतदारसंघात आहे. खरं तर कोरोना काळात केलेल्या कामामुळे nilesh lanke यांना खूप प्रसिद्धी मिळाली आहे. त्यामुळे नगर दक्षिण मतदारसंघात सुद्धा त्यांची चांगलीच लोकप्रियता आहे. तसेच मध्यंतरी आमदार लंके यांनी आमदार राम शिंदेंच्या गाडीचे केलेले सारथ्य तसेच दिवाळी फराळाचा कार्यक्रम आयोजित करून ram shinde यांच्यासोबत असणारे मैत्रीपूर्ण संबंध दाखवून देत आम्ही दोघे एकत्र आलो तर काहीही करू शकतो असा संदेश दिला आहे. त्यामुळे nilesh lanke यांना राम शिंदेंनी मदत केल्यास sujay vikhe patil यांच्यापुढे मोठं आव्हान उभं राहू शकतं. एकीकडे अशी परिस्थिती असताना दुसरीकडे nilesh lanke यांच्या पत्नी आणि माजी जिल्हा परिषद सदस्या rani lanke यांच्याकडून वारंवार आपण लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचे वक्तव्य केलं जात आहे. तर आमदार nilesh lanke यांनी देखील एका घरात दोन मतप्रवाह असू शकतात असं म्हणत एक प्रकारे rani lanke यांच्या वक्तव्याचं समर्थन केलं आहे.
तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार लंके यांच्या पत्नी rani lanke यांनी शिवस्वराज्य यात्रेस प्रारंभही केला आहे. त्यामुळे लंके समर्थक कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. त्यामुळे आमदार लंके यांनी जर पत्नी rani lanke यांना शरद पवार गटातून लोकसभेच्या मैदानात उतरवले तर भाजपकडून sujay vikhe patil यांच्या आई माजी जिल्हा परिषद अध्यक्षा shalini vikhe patil किंवा सुजय विखे यांच्या पत्नी dhanshree vikhe patil यांना निवडणूक रिंगणात उतरवले जाऊ शकते अशी देखील चर्चा सुरू आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर मध्यंतरी नगर लोकसभेसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कर्जत जामखेडचे आमदार rohit pawar आणि बारामतीच्या खासदार supriya sule या दोन नावांची चर्चा होत होती. मात्र काही दिवसांपूर्वी स्वतः rohit pawar यांनी या चर्चांना पूर्णविराम देत आमच्या दोघांपैकी कोणीही उमेदवार नसेल आणि लवकरच शरद पवार साहेब आपला उमेदवार जाहीर करतील असे स्पष्टीकरण दिलं होतं. त्याचप्रमाणे जिल्ह्यात अशीच देखील चर्चा आहे की rahuri चे शरद पवार गटाचे आमदार माजी राज्यमंत्री prajakt tanpure यांना देखील ऐनवेळी शरद पवार मैदानात उतरवू शकतात. तर राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीमुळे जर शरद पवारांनी या मतदारसंघावरील आपला दावा सोडला तर ही जागा महाविकास आघाडीतील काँग्रेस किंवा ठाकरे गटाकडे जाऊ शकते. परंतु या लोकसभा मतदारसंघात काँग्रेस आणि ठाकरे गटाचा एकही आमदार नसल्यामुळे काँग्रेस आणि ठाकरे गटाची इथे ताकद खूप कमी आहे. आणि जरी काँग्रेस आणि ठाकरे गटाने ही जागा लढवण्याची ठरवली तरी उमेदवार म्हणून दोनच नावं समोर येतात. त्यापैकी काँग्रेसकडून ज्येष्ठ नेते balasaheb thorat यांच्या नावाचा विचार होऊ शकतो. माजी महसूल मंत्री आणि संगमनेरचे विद्यमान आमदार असणारे balasaheb thorat हे नगर जिल्ह्यातील एक मोठं नाव आहे. सलग चाळीस वर्ष त्यांनी संगमनेरचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलं आहे. खरं तर जिल्ह्यात balasaheb thorat आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील या दोन्ही नेत्यांचे विळ्या भोपळ्याचे नाते आहे. त्यामुळे balasaheb thorat हे लोकसभा निवडणूक लढवतील अशी देखील चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. तर ठाकरे गटाकडून सुद्धा लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी एकच नाव पुढे येऊ शकतं आणि ते नाव म्हणजे माजी मंत्री आणि नेवास्याचे विद्यमान आमदार shankarao gadakh. खरं तर नेवासा हा विधानसभा मतदारसंघ दक्षिण लोकसभा मतदारसंघात नाहीये, त्यामुळे shankarao gadakh हे ठाकरे गटात असले तरी सुद्धा पवार आणि गडाख कुटुंबियांचे सलोख्याचे संबंध आहेत. त्यामुळे शरद पवारांनी जर shankarao gadakh यांच्या मागे आपली ताकद उभी केली तर संभाव्य उमेदवार म्हणून shankarao gadakh यांचेही नाव चर्चेत आहे. आणि जर असे झाले तर पुन्हा एकदा विखे विरुद्ध गडाख असा सामना पाहायला मिळू शकतो. एकंदरीतच जर नगर जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती बघितली तर भाजपकडून पुन्हा sujay vikhe patil यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, कारण जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात विखे पाटील यांची यंत्रणा कार्यरत आहे. त्यामुळे सध्या तरी sujay vikhe patil यांचंच पारडं जड आहे. आणि जर nilesh lanke यांनी sujay vikhe patil यांच्या पुढं शड्डू ठोकत आव्हान उभे केलं तर मात्र यंदाची नगर लोकसभेची निवडणूक मोठी चुरशीची होऊ शकते हे मात्र नक्की. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत नगर दक्षिण मतदारसंघात नक्की कोण कोण उमेदवार असणार, विद्यमान sujay vikhe patil हे पुन्हा खासदार होणार का किंवा दुसरा कोणता उमेदवार विखे पाटील यांच्या साम्राज्याला धक्का देत नगर दक्षिणेचा खासदार होणार, याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमची महासंग्राम लोकसभेचा ही संपूर्ण सिरीज पाहण्यासाठी आमच्या mahatalks यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.